राज्यसभेचे खासदार dhananjay mahadik यांनी नुकतीच केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नामदार नितीन गडकरी यांची भेट घेतली. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पाचशे अठ्ठेचाळीस एच अंतर्गत संकेश्वर ते आंबोली आणि पुढे बांद्यापर्यंत सिमेंट कॉन्क्रीटचा उत्तम रस्ता झालाय. मात्र हा रस्ता गडहिंग्लज आणि आजरा या दोन गावातून जात असल्यानं वारंवार वाहतूक कोंडी निर्माण होते. शिवाय पादचारी, विद्यार्थी आणि ग्रामस्थांना वेगवान वाहनांपासून धोका उद्भवू शकतो. त्यामुळं आजरा आणि गडहिंग्लज या दोन्ही शहरांना वगळणारा बायपास रस्ता तयार करावा अशी मागणी खासदार mahadik यांनी नामदार गडकरी यांच्याकडे केली आहे. तसंच या दोन्ही शहरातून जाणाऱ्या महामार्गालगत सेवा वाहिन्या, पथदिवे, फूट ओव्हर ब्रिज अशा सुविधा द्याव्यात अशी मागणी खासदार mahadik यांनी केली आहे.
केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नामदार नितीन गडकरी यांच्या पुढाकारातून राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाकडून देशभरात रस्त्यांचं जाळं उभारलं जात आहे. संकेश्वर ते आंबोली आणि पुढे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बांदा या गावापर्यंत पाचशे अठ्ठेचाळीस एच या क्रमांकाचा राष्ट्रीय महामार्ग नुकताच पूर्ण झालाय. या नव्या रस्त्यामुळं कोकण आणि गोव्याला जाणं सुलभ बनलंय. पण हा महामार्ग गडहिंग्लज आणि आजरा शहरातून जातो, त्यामुळे या दोन्ही गावांमध्ये वारंवार वाहतूक कोंडी उद्भवत आहे. थेट शहरातून महामार्ग जात असल्यानं स्थानिक वाहतूकदारांना अडथळा निर्माण होतोय, तर पादचारी, विद्यार्थी यांनाही महामार्गावरून जाताना अपघाताचा धोका उद्भवतो. अशा परिस्थितीत गडहिंग्लज आणि आजरा या दोन्ही शहरांना वगळणारा बायपास रस्ता तयार करावा अशी मागणी खासदार mahadik यांनी केली आहे. या बायपास रस्त्याचा आराखडा बनवण्याचा प्रस्ताव भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाच्या मुंबईतील क्षेत्रीय कार्यालयात सादर करण्यात आलाय. त्याला मंजुरी द्यावी अशी मागणी खासदार mahadik यांनी केली आहे. तसंच सध्या गडहिंग्लज आणि आजरा या शहरातून जाणाऱ्या महामार्गालगत पथदिवे, सेवा वाहिन्या, गटर्स अशा मूलभूत सुविधा महामार्ग प्राधिकरणानं उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी खासदार mahadik यांनी नामदार गडकरी यांच्याकडे केली आहे. गडहिंग्लज किंवा आजरा नगरपालिकेची आर्थिक स्थिती कमकुवत असल्यानं या कामांसाठी अकरा कोटी रुपयांचा निधी मंजूर करावा अशी मागणी खासदार mahadik यांनी केली आहे. त्याला नामदार नितीन गडकरी यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलाय.